नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर त्यासाठी नेमके कोणत्या महिला पात्र असणार आहे या संदर्भातला जी आर आलेला आहे आणि आता योजना सुरू झालेली आहे. अनेक दिवसापासून आपण या योजनेची वाट पाहत होतो, परंतु नुकताच हा जी आर पब्लिश झालेला आहे आणि योजना सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, यासाठी आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स कोणते आहे, पात्रता काय असणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती जी आर मध्ये देण्यात आलेली आहे. तर तो जी आर बघूया आपण. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो जी आर. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जी आर आलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्यात येईल. पात्र लाभार्थ्यांना वर्षातून तीन सिलेंडर मोफत पुनर्भरण करून देण्याबाबतचा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जी आर आलेला आहे आणि तो जी आर नुकताच पब्लिश झालेला आहे. आणि या ठिकाणी दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आजचीच डेट आहे. तर बघूया या जी आर मध्ये नेमकं काय काय म्हटलेलं आहे, पात्रता काय आहे आणि अटी काय आहे. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सहा मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या अतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या आलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तर जरी दोन हजार सोळामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आलेली असली तरी त्या अंतर्गत जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना दरवेळेस हे गॅस भरणे शक्य होत नाही. त्यामुळे एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. त्यामुळे एक सिलेंडर भरल्यानंतर दुसरे सिले सिलेंडर भरणे शक्य होत नसल्यामुळे आणि परिणामी वृक्षतोड जास्त होत असल्यामुळे गव्हर्नमेंटनं अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आपल्याला दिसून येईल. तर बघूया पुढे आपण. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजे योजनेची घोषणा करण्यात आली. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे या या दृष्टिकोनातून दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील घोषणा करण्यात आलेली होती. त्यानुसार वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. त्यानुसार शासनाच्या ही बाब विचाराधीन होती. पुढे बघूया मित्रांनो. तर बघा, या शासन निर्णयामध्ये म्हटलं की केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना mukhyamantri annapurna yojana या नावाने राबवण्यात येईल. तर मित्रांनो, यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा हे तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. अशा प्रकारचा जी आर आहे. तर यासाठी ज्या काही पात्रता आहे तर त्या पात्रता बघूया आपण. बघा, या ठिकाणी सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. गॅस जोडणी महिलेच्या नावानेच असावी. त्यानंतर सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा बावन्न लक्ष सोळा हजार लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या कुटुंबाचे लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे. म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेतील जे काही पात्र लाभार्थी आहे तर ते सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार आहे. एका कुटुंबात केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र राहील. म्हणजे एका कुटुंबातील एकाच लाभार्थ्यांना हा फायदा मिळणार आहे. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय राहील. आणि जे काही कनेक्शन आहे ते चौदा पॉईंट दोन के जी सिलेंडर जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच याचा फायदा होणार आहे. तर अशा प्रकारच्या पात्रता आहे. त्यानंतर पुढे बघूया या योजनेची कार्यवाही कशी होणार आहे. तर त्या अंतर्गत आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी सुद्धा या योजनेस पात्र असणार आहे. तर त्यामुळे त्यांच्याबाबत अनुसरायची जी काही कार्यपद्धती आहे ते पुढे देण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते.
राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. म्हणजे या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे काही सिलेंडर मिळत होते ते तेल कंपन्याकडून मिळत होते, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सुद्धा हे जे तीन सिलेंडर मिळणार आहे ते सुद्धा त्याच तेल कंपन्याकडून मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम म्हणजे रुपये आठशे तीस सरासरी ग्राहकाकडून घेतले जाईल. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. तर या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जी काही बाजारभावाप्रमाणे साडेआठशे रुपये सरासरी ग्राहकांना दिली जात होती, तर ती प्लस तीनशे रुपये सबसिडी अशी एकूण टोटल रक्कम या सिलेंडरसाठी देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यावयाचे अंदाजे पाच रुपये पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्याची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर लाभार्थ्याची जी काही यादी आहे तर ती यादी या कंपन्यांनी शासनास उपलब्ध करून द्यावी. त्यानंतर पुढे बघूया आपण, सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. तर बघा, लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत एका महिन्यात फक्त एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी दिली जाणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यानंतर जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, आता या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. अगोदर बघितले आपण की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी जी काही कार्यपद्धती अवलंबवायची होती ती, आणि आता माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा या ठिकाणी राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत केले जाईल. या योजनेसाठी तेल कंपन्यामार्फत तीन सिलेंडरचे वितरण करण्यात येईल. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी दे देण्यात येणार नाही. एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी एका महिन्यात सबसिडी दिले जाणार नाही. त्याचबरोबर या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयांतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्रासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे यासाठी या पुढील समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे आणि इतर जिल्ह्यांसाठी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत येणारे काही पुरवठा यंत्रणा कार्यालय आहे तर त्यांच्यामार्फत या योजनेची अंमलबजावणी करण्यात येईल. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, उपरोक्त समित्यांची कार्यकक्षा कशी असणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणे, म्हणजे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित केले जाईल. त्यानंतर योजनेतील लाभार्थ्याची द्विरुक्ती होणार नाही याबाबत दक्षता घेतली जाईल, म्हणजे एकाच व्यक्तीला दोनदा ही योजनेचा फायदा होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. त्याचबरोबर सर्व निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्याची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्नित बँक खाते क्रमांकासह निश्चित करणे. त्याचबरोबर आधार प्रमाणित अंतिम यादी बनवली जाईल. त्यानंतर आधार संलग्नित बँक खात्यामध्येच हे अनुदान प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थ्याला तीन सिलेंडरचा वर्षाला लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.